जे सिलेक्शन होणार आहे पैलवानाचं, महिला पैलवानाचं, त्यांना नॅशनलमध्ये
महिलांसाठी महाराष्ट्राच्या वर्ध्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धा. वर्धाच्या देवळी येथे महिला कुस्तीपटूची होणार दंगल. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांची माहिती. वर्धा जिल्ह्यातील देवळी येथे महिलांसाठी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 24 व 25 जानेवारी रोजी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत महिला कुस्तीपटू सहभागी होणार आहे. राष्ट्रीय स्पर्धा तसेच आशियाड, राष्ट्रकुल आणि ऑलिम्पिकच्या दृष्टीने ग्रामीण भागात असे आयोजन होणे महत्वाचे असून यातून महाराष्ट्र चांगले कुस्तीगीर घडतील असा विश्वास महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदास तडस यांनी व्यक्त केला. विदर्भ केसरी खासदार रामदास तडस कुस्ती स्टेडियम देवळी हे या कुस्ती स्पर्धेसाठी सज्ज झाले आहे. तब्बल 51 कुस्तीपटू संघ या कुस्ती स्पर्धेत सहभागी होणार आहे. स्टेडियमवर तीन वेगवेगळ्या मॅटवर ही दंगल खेळली जाणार आहे. 20 कोच, 400 कुस्तीपटू, विविध 36 जिल्ह्यातील एकूण 51 संघ यात सहभागी होतील. महाराष्ट्रातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरातील कुस्तीपटू कोल्हापूरच्या अमृता पुजारी, पुण्यातील भाग्यश्री कोळी, सांगली येथील प्रतीक्षा बांगडी, कल्याणच्या वैष्णवी पाटील, कोल्हापूर येथील स्वाती शिंदे, नंदिनी साळुंखे, अश्लेषा बांगडे या देखील यात सहभागी होतील. महिला महाराष्ट्र केसरी लढत 2025 व महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा विदर्भातील तसेच महाराष्ट्रातील कुस्तीपटूसाठी महत्वाची ठरणार असून यातूनच ऑलिम्पिक सारख्या खेळात आपली चमक दाखवण्यासाठी संधी आहे.
महाराष्ट्र महिला केसरी कुस्ती स्पर्धा व राज्यस्तरीय अजिंक्य महिला कुस्ती स्पर्धा ह्या 24 आणि 25 तारखेला देवळी या स्टेडियममध्ये सुरुवात होत आहे. त्यामध्ये जे सिलेक्शन होणार आहे पैलवानाचं, महिला पैलवानाचं, त्यांना नॅशनलमध्ये पाठवण्याची व्यवस्था महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून होणार आहे. ह्या स्पर्धा 2 दिवस चालणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातून पूर्ण टीम म्हणजे 10 महिलांची टीम येईल. एकंदर 400 महिला, 20 प्रशिक्षक आणि 20 कोच असे मिळून एकंदर 440 या ठिकाणी कोच आणि महिला कुस्तीगीर या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे सेक्रेटरी आमचे आणि उपाध्यक्षसुद्धा मुरली अण्णा मोहोळ हे सुद्धा शेवटल्या दिवशी उपस्थित राहणार आहे. उद्घाटन या महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री अशोकजी उईके हे उद्घाटन या यांचे कार्यक्रमाचं करणार आहे कुस्तीगिरांचे. आणि बक्षीस समारंभ हे महाराष्ट्राचे मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे यांचा समारोप करणार आहे. त्याचप्रमाणे अध्यक्षस्थानी मुरली अण्णा मोहोळ हे राहणार आहे. त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे राज्यमंत्री पंकजजी भोयर आणि आमचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या लोकसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व आमदाराचा त्या ठिकाणी आम्ही सत्कारसुद्धा ठेवला आहे. असे एकंदर स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे.